नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर आज पावसाच्या या मस्त सकाळी सकाळी तुम्हाला साताऱ्याला जाऊया आणि ठोसेघरचा धबधबा दाखवतो. जून महिन्याच्या सुरुवातीला पावसाने हजेरी लावली आणि पावसाळा हा चांगलाच आपल्याला आनंददायक आणि छान सफर घडवत आहे. आपण पुण्याहून साताऱ्याला जात आहोत. एकशे वीस किलोमीटर अंतर आहे आणि सातारामधून ठोसेघर हे एक पंधरा किलोमीटर अंतर असेल. तर चला तर या सफरीची मजा घेऊ. satara शहरापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर असलेला satara येथे पोहोचण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे satara येथून रिक्षा घेणे आणि चार किंवा त्याहून अधिक जणांच्या गटात असल्यास स्थानिक कॅब भाड्याने घेणे. तुम्ही मुंबई आणि पुणे येथून M S R T C किंवा खाजगी बसने satara येथे पोहोचू शकता. बस ऑपरेटरच्या प्रकारानुसार बसेसची किंमत दोनशे ते आठशे रुपयापर्यंत असू शकते. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरांमधून satara येथे ट्रेनने देखील जाता येते. तुम्ही खाजगी वाहनानेही दुसरा पर्याय थेट त्या ठिकाणी गाडीने जाऊ शकता. सुमारे मुंबईपासून दोनशे ऐंशी ऐंशी किलोमीटर मुंबईपासून अंतर सुमारे दोनशे ऐंशी किलोमीटर आहे आणि पोहोचण्यासाठी पाच ते सहा तास लागू शकतात. आणि पुण्यापासून satara हे अंतर एकशे पस्तीस किलोमीटर आहे. पोहोचण्यासाठी तीन ते चार तास लागू शकतात. धबधब्याच्या जवळ पार्किंगची जागा आहे. चार चाकी वाहनांचे शुल्क तीस रुपये आहे. तर
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
satara सिटीमध्ये करंजे मार्गे जाणारा हा जुना रोड आहे. हा असा निसर्गरम्य, दोन्ही साईडला मोठी मोठी झाडे, असा छान असा रस्ता आहे. ठोसेघर धबधबा हा महाराष्ट्रातील satara जिल्ह्यात ठोसेघर गावाजवळ सुमारे वीस किलोमीटर अंतरावर वसलेला एक भव्य निसर्गरम्य धबधबा आहे. हा धबधबा अनेक टप्प्यांमध्ये वाहतो, ज्यातील सर्वात उंच धबधबा जवळपास दोनशे मीटर उंचीवरून कोसळतो. त्यामुळे तो भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक मानला जातो. पावसाळ्यात जुलै ते नोव्हेंबर दरम्यान हा परिसर हिरव्यागार जंगलांनी नटलेला असतो आणि धबधब्याचा प्रवाह पूर्ण ताकदीने वाहत असतो. त्यामुळे निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण स्वर्गासारखे भासते.
येथे एक नीट बांधलेला व्ह्यू पॉईंट आहे, जिथून धबधब्याचे अद्भुत दृश्य सुरक्षितपणे पाहता येते. साताऱ्याहून येथे सहज पोचता येते. निसर्गाच्या सानिध्यात शांत वेळ घालवायला असल्यास पिकनिक स्पॉटसाठी उपलब्ध आहे. ठोसेघर धबधबा हा निसर्गप्रेमी आणि शांतता शोधणाऱ्या पर्यटकांसाठी एक परिपूर्ण पर्यटन स्थळ आहे, जिथे महाराष्ट्राच्या निसर्गरम्य मनमुराद आनंद घेता येतो. satara सिटीमधून आपण राजवाडा मार्गे पुढे आल्यानंतर ठोसेघरला जाताना हे घाटातून आपल्याला धोम धरण दिसते आणि हे असे निसर्गरम्य परिसर पाहत आपण पुढे जाणार आहोत. येथे पोचल्यानंतर आपण गाडी पार्किंग करून धबधब्याकडे जाणार आहोत. या ठिकाणी एक छोटा धबधबा आणि मोठा धबधबा असे दोन धबधबे आहेत, हे आपण पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठोसेघर धबधब्याचा परिसर निसर्ग संपन्न आणि जैवविविधतेने भरलेला आहे. येथे दाट जंगल, डोंगराळ भागामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. स्थानिक वृक्ष आणि रंगीबेरंगी रानफुलं या भागाच्या सौंदर्यात भर घालतात. या हिरव्यागार निसर्गाने अनेक प्रकारच्या प्राण्यांना निवारा दिला आहे. पक्षी, ला लहान सस्तन प्राणी आणि विविध प्रकारचे कीटक येथे मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात. पावसाळ्यात हा परिसर आणखी सुंदर भासतो. झाडावर रंगीबेरंगी पक्ष्यांची वर्दळ वाढते. हिरवाईने नटलेला डोंगर, धबधब्यांचा गडगडाट आणि निसर्गात शांत स्पर्श यामुळे येथे आल्यावर मन प्रसन्न होते. पावसाच्या थेंबांनी ओलसर झालेला परिसर, धुक्याची हलकी चादर या जागेचे सौंदर्य अधिकच फुलवतात. निसर्गाचा हा अनमोल ठेवा जपण्यासाठी स्वच्छता राखणे, पर्यावरणस्नेही प्रवास करणे गरजेचे आहे. जैवविविधतेने सानिध्यात काही निवांत क्षण घालवायचे असतील तर ठोसेघर धबधबा हे एक उत्तम ठिकाण आहे. ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी आल्यानंतर तुम्ही जवळील आकर्षक स्थळे म्हणजे सज्जनगड किल्ला, Kas Pathar, चाळकेवाडीचा विंडमिल प्रकल्प, अजिंक्यतारा किल्ला, कोयना वन्यजीव अभयारण्य, कास तलाव या ठिकाणी भेट देऊ शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या धबधब्याला पाहताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्यास प्रवास आणि अधिक आनंददायक आणि सुरक्षित होऊ शकतो. जुलै ते नोव्हेंबर हा येथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. पावसाळ्यात धबधबा पूर्ण तेजात असतो, पण यावेळी वाटा, दगड अतिशय निसरडे असतात. त्यामुळे मजबूत आणि ग्रीप असलेले बूट घालणे आवश्यक आहे. चालताना सावधगिरी बाळगावी. ठोसेघर हे निसर्गरम्य ठिकाण असल्याने पर्यटकांनी स्वत स्वच्छतेची काळजी घ्यावी. कचरा टाकणे टाळावे. स्वतःसोबत असलेला कचरा परत नेण्याची सवय ठेवावी. परिसर स्वच्छ ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. शक्यतो दिवसा धबधबा पाहायला जावे, कारण संध्याकाळी येथे वर्दळ कमी असते आणि परिसर निर्मनुष्य वाटू शकतो. जर लांबचा प्रवास करीत असाल तर आवश्यक वस्तू, पाणी, हलके खाद्यपदार्थ सोबत ठेवावेत. धबधब्याजवळ मोजकीच खाण्याची दुकाने आहेत, त्यामुळे तयारीनिशी जाणे उत्तम. या साध्या गोष्टी पाळल्यास सुंदर या साध्या गोष्टी पाळल्यास हा सुंदर निसर्गाचा चमत्कार सुरक्षित आणि संस्मरणीय ठरेल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.